दोन्ही संघासाठी शुभेच्छा देऊन पंचांना विनंती आहे की आपण अंतिम सामना या ठिकाणी सुरू करायचा आहे. गजानन पाटील, प्रदीप मोकल आणि काशीनाथ म्हात्रे या ठिकाणी या सामन्याचे पंच असणार आहेत. सरपंच दोन्ही बाजूला चला, आहेत आहेत लाईनमन आहेत, त्या बाजूला लाईन नाही महेश, लाईनमन ठीक. मंदार मैत्रीपूर्ण लढत झाली पाहिजे, रोमहर्षक अशी लढत झाली पाहिजे आणि पहिली चढाई मंदार याच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळेल ती म्हणजे निश्चितच प्रॅक्टिस महत्त्वाची आहे कबड्डीमध्ये. ती प्रॅक्टिस आपल्याला उचेडे संघाकडून दिसत आहे, कारण या ठिकाणी मात्र मंदारची ही चढाई निश्चितच 5 गुणांची होती, परंतु जेर बंद करण्यामध्ये यशस्वी ठरलेली आहे ती. टीम वर्क चांगला आहे या ठिकाणी बघायला गेले तर टीम वर्क महत्त्वाचं असतं आणि ते टीम वर्क या ठिकाणी उचेडे संघाकडून आम्हाला पाहायला मिळत आहे. कारण जयेश छान खेळाडू तुझ्या संघामध्ये खेळताना दिसत आहे आणि विशेष म्हणजे एक तरुण युवा अशी खेळाडूंची तुमची ही टीम आहे आणि त्याला प्रत्युत्तर आपला सर्वांचा लाडका असा जितेश पाटील याची चढाई, ज्याने आज आपल्या चढाईच्या जोरावर अंतिम फेरीमध्ये वायसुत ओढांगी या संघाला प्रवेश दिला आणि पुन्हा एकदा जयेश, ज्याने आपल्या चढाईच्या धारेवर अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केला तो जयेश आज मात्र पाहूया अंतिम सामन्यामध्ये काय करणार आहेत, कारण या ठिकाणी मात्र जयेशने आपला हातखंडा दाखवला आणि मध्यरक्षकास बरोबर टिपला आणि खात्यावर मात्र आपल्या 2 गुण दिलेले आहेत ते उचेडे संघाने आणि चढाईसाठी येणार आहे तो म्हणजे जितेश पाटील. एक गुण प्राप्त केलेला आहे तो म्हणजे जितेश पाटील यांनी आणि पहिला गुण आपल्या संघासाठी त्यांनी दिलेला आहे तो आणि जीवदान दिलेलं आहे ते म्हणजे मंदार पाटील याला. 100% जितेश सारखा खेळाडू निश्चितच मी म्हटलं की प्रामाणिकपणा अगदी ठसठसून भरलेला आहे तो जितेशच्या कबड्डी खेळामध्ये.
आणि उचेडे संघाला एक गुण द्या मित्रा. माझ्या लहान मित्रांनी या ठिकाणी खूप मजा केलेली आहे फटाके वाजवत असताना. चला मित्रांनो, खेळामध्ये जरा डिस्टर्ब होतोय त्याच्यामुळं पुन्हा एकदा चढाईचा मान या ठिकाणी मंदार पाटील याला. बाहेर मात्र आहे तो म्हणजे जितेश, ज्याने आपलं प्रामाणिकपणे आपला बोट उंच केलेला आहे की मला मारलेलं आहे आणि अशा खेळाडूंना दाद घेत देणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा रिक्त हस्ते मागे परतला तो म्हणजे मंदार. या स्पर्धेमध्ये तब्बल 16 संघांनी भाग घेतला आणि त्या 16 संघामध्ये उचेडे आणि ओढांगी संघ हे अंतिम फेरीमध्ये प्राप्त झालेले आहेत. सकाळचे 4:30 वाजलेत म्हणजे जवळजवळ 5 आणि जयेश तुला घरी जायला 8, कारण उन्हेरेच्या कुंडामध्ये जा मित्रांनो, खरंच जरा बरं वाटेल. दोन्ही संघासाठी सुवर्ण संधी आहे. जो कोणताही खेळाडू सुपर रेड मारेल त्या खेळाडूसाठी विजेश अर्जुन हुले आणि सुमेश अर्जुन हुले यांच्याकडून रोख रुपये 500चं भरीव असं बक्षीस आहे. दोन्ही संघासाठी सुवर्ण संधी आहे. आणि तिसरी चढाई, 13 नंबरचा खेळाडू आहे, 13 नंबरची जर्सी काहीतरी करायला पाहिजे, कारण गुण मात्र वायसोत ओढांगीच्या खात्यामध्ये आहे तो म्हणजे 1. क्षेत्ररक्षण बघा मित्रांनो, पाठीवरून मागे खेचण्याचं सामर्थ्य या ठिकाणी उचेडे संघाकडे आहे. एक टीम वर्क म्हणावी लागेल तर छान पद्धतीने या ठिकाणी खेळत आहे. आणि तिसरी चढाई पुन्हा एकदा जयेश.
आणि आता मात्र जयेशने 3 गुण घेतलेले आणि सुपर रेड, आणि या सुपर रेडचा मानकरी ठरलेला आहे जयेश गावंड, जी सुपर रेडसाठी विजयेश अर्जुन होले आणि सुमेश अर्जुन होले आणि 500 रुपयाचं कॅश प्राईज ठेवलेले. सामना संपल्यानंतर जयेश गावंड आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. 500 रुपयाचा मानकरी ठरलेला आहे आणि या ठिकाणी मात्र आत्ता बोनस मिळालेला आहे, परंतु लोन मात्र पडलेला आहे तो वायसुत ओढांगी संघावर आणि काहीसा खेळ थांबलेला आहे कारण खेळाडूला थोडी इजा झालेली आहे. मात्र उचेडे संघाने या ठिकाणी लोणाचा बोजा दिलेला आहे. सुमेश अर्जुन हुले आणि विजेश अर्जुन हुले यांच्याकडून जयेश गावंड याच्यासाठी सुपर रेडसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. खरंच सुमेश आणि विजेश तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो की खेळाला आणि खेळाडूंना उत्तेजना देण्यासाठी आपण या बक्षीस रूपामध्ये काहीतरी देत आहात, हे तुमचं खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. चला, काहीसा मंदार दुखापतीमुळे जरा ऑफिशियल टाइम आउट घेतलेला होता पंचांनी.
पुन्हा एकदा सुपर रेड मारली. आता आमची पत्नी विधी विजय शुले, विधी विजय शुले आणि हर्षदा सुमेश शुले.
निश्चितच जयेश गावंड आणि जितेश पाटील सुवर्ण संधी आहे. एका चढाईमध्ये 3 गुण प्राप्त केल्यास विधी विजेश हुले आणि हर्षदा सुमेश हुले यांच्याकडून रोख रुपये 500 रुपयाचं कॅश या ठिकाणी आपल्याला देण्यात येणार आहे. धन्यवाद. दोघांना सुद्धा सुवर्ण संधी. एका 500 रुपयाचा मानकरी जयेश गावंड ठरलेला आहे. तर पाहूया हर्षदाताई आणि विधिताईंचा मानकरी कोण ठरतोय. आणि एक गोड मात्र घेतलेला आहे. गुणांमध्ये मात्र या ठिकाणी भर पडलेले आहे. 3 गुण झालेले आहेत. ते म्हणजे या 3 गुणामध्ये मोलाचा हिस्सा येतो म्हणजे जितेश याचा, तर दुसरीकडे जयेश गावंड याचा.
पुन्हा एकदा जितेश, त्याला माहिती आहे की आपल्याला आक्रमक चढाया करणं गरजेचं आहे, कारण आपला संघ बरोबर 7 गुणांनी मागे आहे. परंतु हा पहिला डाव आहे, दुसऱ्या डावामध्ये सुद्धा काहीसा बदल होईल. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी बोनस मारण्याचा प्रयत्न आणि बोनस गुण मात्र बरोबर आहे मित्रा, मारलेला आहे मित्रा. अरे मित्रा, सकाळपासून लक्ष ठेवूनच पंच काम करत आहेत, लक्ष नसते तर एवढे सामने झाले असते का? हा, निश्चितच जयेश आहे आणि जयेशला या ठिकाणी पकड करण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे तो म्हणजे मंदार. 5-10. पुन्हा एकदा जितेश. आजच्या स्पर्धेमध्ये जे 4 सायकल आहेत ते सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड आणि पब्लिक हिरो असे 4 सायकल या ठिकाणी मंडळाच्या वतीने देण्यात येणार आहेत. प्रेक्षक मात्र या ठिकाणी अद्याप सुद्धा या फायनलचा आस्वाद घेत आहे. मध्यरक्षकास टिपण्याचा प्रयत्न, परंतु चाणाक्ष असा वायसोत ओढांगी संघाचा सुधागडमधील आलेल्या सर्व खेळाडूंना एक निरीक्षण करण्याची संधी आहे की कसे डावपेच या ठिकाणी खेळले जातात आणि चढाई कशी असावी ही शिकायची तर जयेश गावंड आणि जितेश यांच्याकडून. निर्भीड अशी चढाई म्हणजे जितेशची. आणि त्रुटीत काळाचा अवलंब केलेला आहे तो म्हणजे फायनलच्या सामन्यामध्ये वायसुत ओढांगी काहीतरी डावपेच आखत आहेत, कारण या चढाईमध्ये आपल्याला काहीतरी गुणांची कमाई करणं गरजेचं आहे आणि तोच प्रयत्न या ठिकाणी जितेश करणार आहे. आणि थर्ड रेड.
आणि सुंदर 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 क्षेत्ररक्षण पहा. जवळजवळ जितेशचा प्रयत्न चांगला होता आणि मध्यंतर मात्र झालेले आहे. महेश जाधव आणि राकेश कालेकर, महेश सुमेश आपण या ठिकाणी यायचं आहे.
खरंच एक 3 वर्षा अगोदर उचेडे टीम बघायला गेली तर एवढा परफॉर्मन्स दिसत नव्हता, परंतु या 2 वर्षामध्ये उचेडे संघाने अगदी आपल्या मेहनतीच्या जोरावर रायगड जिल्ह्यामध्ये आपला दबदबा प्राप्त केला. खरंच मनापासून जयेश आणि तुमचं टीमचं पूर्ण मनापासून आभार व्यक्त करतो. सुवर्ण संधी आहे या ठिकाणी 5 गुणांची भर काढण्यासाठी जितेशला. पुन्हा एकदा या ठिकाणी रक्त हस्त परत गेला तो म्हणजे 3 नंबरचा खेळाडू उचेडे संघाचा. ही मात्र चढाई आणि टाळ्यांचा प्रतिसाद, कारण तिसरी चढाई. या चढाईत गुण मिळणं गरजेचं आहे, परंतु नाही. आता मात्र या ठिकाणी उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करण्यामध्ये यशस्वी ठरलेले ते म्हणजे वायुसुत ओढांगी आणि जितेश सात्री सुद्धा करो या मोरोची स्थिती असणार आहे. या चढाईमध्ये मात्र जितेश आपल्याला गुण प्राप्त करणं गरजेचं आहे, परंतु क्षेत्ररक्षण छान या ठिकाणी पाहायला मिळत आहे ते आणि मिळालेलं आहे जितेशला गुण. काहीसा सामना या ठिकाणी रोमहर्षक होणार आहे. सुंदर पंचांच्या निर्णयाची या ठिकाणी वाट पाहायला मिळेल आणि निश्चितच हा बोनस असू शकतो आणि बोनस मिळालेला आहे तो म्हणजे उचेडे संघाला. जयेश गावण मात्र बाहेर आहे, प्रतीक्षा करत आहे की आपल्याला ह्या आजच्या या स्पर्धेमध्ये अंतिम विजेता पदाला गवसणी घालण्यासाठी.
3 नंबरचा खेळाडू छान पद्धतीने खेळताना दिसत आहे तो म्हणजे, आणि जितेशने मात्र आत्ता या सामन्यामध्ये रंगत आणलेली आहे, कारण लोणाचा बोजा पहिला आपल्यावर पडला तीच परतफेड करण्यामध्ये आता यशस्वी ठरतो की नाही, कारण आता बोनस ही ऑन आहे, कारण बोनस तर या ठिकाणी बोनस प्राप्त करण्याचा प्रयत्न आणि मला वाटतं जवळजवळ हे बोनस बहाल केलेले आहे, कारण का कोणताही धोका पत्करावा नाही अशीच इच्छा या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी बघा बोनस प्लस 2 पॉईंट दिलेले आहेत. खऱ्या अर्थाने जो सामना रोमहर्षक होणार होता त्याला एक शेवटल्या खेळाडूला बोनस प्लस पॉईंट म्हणजे ही सुद्धा सुपर रेड म्हणावे लागेल, बरोबर ना?
गेले का नाही ते? आता 3 पॉईंट घेतले.
चला 3 गुण म्हणजे सुपर रेड. खेळाडूचं नाव सांगायचं मित्रांनो, विशाल म्हात्रे, ईशांत निशांत म्हात्रे. 3 गुणाची म्हणजे जयेश गावंड याला 500 रुपयाचं बक्षीस आणि ईशानला सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस जे विधी विजेश आणि हर्षदा सुमेश हुले यांच्याकडून मिळालेले आहे.
आहे का त्यात दोघा एक जयेशने ना
हा सुपर रेड जयेश आणि
काय निशांत म्हात्रे का जयेश गावंड नव्याने फक्त मानकरी जयेश गावंड निशांत म्हात्रे का?
निशांत म्हात्रे. चला बक्षीस मात्र उचेडे संघाच्या 2 खेळाडूंना मिळाले, जयेश गावंड आणि निशांत म्हात्रे. 500-500 रुपयाचं कॅश प्राईज आहे जे आपल्याला दिलेले आहे विजेश अर्जुन हुले आणि सुमेश अर्जुन हुले, तसेच विधी विजेश हुले आणि हर्षदा सुमेश हुले यांच्याकडून. शेवटले 5 मिनिटं आणि 6ची लीड आहे. जयेश मात्र या ठिकाणी परतलेला आहे आणि आता मात्र सुपर टॅकल या ठिकाणी केलेले आहे ते म्हणजे सुटलेला, परंतु छान प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. 2 गुण घेतलेले आहेत.
मस्त. आता इथे गेम झाली असती.
प्रयत्न छान होता जितेश तुझा, खरंच तुझ्या प्रयत्नांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि कौतुक मी करतो स्वराज्य युवा भारजे संघाचं. कोणत्याही प्रकारचा गालबोट न लागता या स्पर्धा अगदी निर्विघ्नपणे पार पडण्यामध्ये तुमच्या संपूर्ण स्वराज्य युवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा बहुमोल असा हिस्सा आहे. प्रेक्षकांनी सुद्धा आम्हाला छान पद्धतीने मदत केली. शेवटले काही क्षण या ठिकाणी आहेत. मंदार पाटील आपल्याला निश्चितच प्रयत्न करावा लागेल, कारण आपला मोहरा मात्र या ठिकाणी मैदानाबाहेर आहेत आणि त्याला परत जिवंत करण्याचं एकमेव साधन म्हणजे आपण आहात. खूप काही बदल करण्याची ताकद मंदार पाटील यांच्याकडे आहे आणि तीच ताकद आज या ठिकाणी आपल्याला पाहायला आणि या ठिकाणी आउट केलेला आहे मंदारने, लातेने गडी बाद केला आणि शेवटली 4 मिनिटं 7 गुणांची मला वाटतं आघाडी असेल. 7 गुण, 4 मिनिटांमध्ये 7 गुणांची आघाडी काढायची आहे.
आणि या ठिकाणी जेर बंद केलेला आहे तो म्हणजे जयेश गावंड याला आणि पुन्हा एकदा चढाईची धुरा सांभाळण्यामध्ये जयेश सुद्धा जरा इंजर्ड झालेला आहे. 12-18, 6 गुणांची आघाडी आणि 2 खेळाडू मात्र या ठिकाणी आहेत ते म्हणजे उचेडे संघाकडे. पाहूया या ट्रॉफीचा मानकरी कोणता संघ ठरणार आहे आणि मंदार मात्र या ठिकाणी चढाईसाठी जात आहे. यशस्वी झाला तर निश्चितच खरंच फायनल व्हावी तशी झालेली आहे. आणि एक गुण मंदारने घेतलेला आहे. पुन्हा एकदा तीच सिच्युएशन आहे. शेवटला 2 मिनिटं 5ची आघाडी. शेवटले 2 मिनिटं आणि या ठिकाणी बोनस मारण्याचा प्रयत्न आणि आत्ता मात्र या ठिकाणी बोनस गुण प्राप्त केलेला आहे आणि 19 लोणाचा बोजा म्हणजे 3 गुण प्राप्त केले. तिकडे 19 कर मित्रा, 18चे ते 19 कर, हा 19-16 बरोबर. 3 गुणांची आघाडी मात्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे ते उचेडे संघाकडं. छान खेळला तो म्हणजे मंदार आणि जितेश. जयेश गावंड याची चढाई असणार आहे आणि 3 गुणांची मात्र आघाडी आहे आणि ती जिवंत ठेवायची असेल तर त्याला मात्र या ठिकाणी थोडासा अवधी आहे या ठिकाणी. आणि शेवटला मिनटं जितेशला मात्र या चढाईमध्ये एक गुण प्राप्त करायचे आहे. पाहूया.
हा, ही जर बोनस मिळाली असती तर जितेश निश्चित काहीतरी बदल केला असता, परंतु 3 गुणांची आघाडी आहे. काहीसा हलकासा प्रयत्न करत आहे. जयेश म्हणतोय की माझ्याकडे छोटेसे सेकंद आहेत आणि मैत्रीपूर्ण अशी लढत चालली आणि प्रेक्षक मात्र आता ठरवलं की आत्ताही आणि या ठिकाणी सामना संपलेला आहे आणि या ठिकाणी अंतिम विजेता ठरलेला आहे जय हनुमान.